जय सद्गुरू सर्वांना. तर या ठिकाणी मिक्सर बघू शकतात किती असा खराब जो आहे तर तो झालेला आहे. म्हणजे जास्त पण नाही आणि एकदम कमी पण नाही, तर मीडियम लेवलमध्ये जो मिक्सर आहे तो खराब झालेला आहे. तर या ठिकाणी जी काही आपली शिरई असते, छोटीसा झाडू असतो, तर त्याने मी अगोदर जे मिक्सर आहे त्यात जे बारीक सारीक कण पडलेले असतात तर ते स्वच्छ करून घेणार आहे. आणि जे आपलं नॉर्मल मिक्सर असतं ना त्याच्यामध्ये धूळ जी आहे तर ती पडत नाही, पण हे फूड प्रोसेसरचं मिक्सर आहे थोडंसं म्हणजे बारकाव्याने घ्यावं लागतं. तर या ठिकाणी मग ते साफ करण्यासाठी पेस्ट जे असतं आपलं, कोलगेट घ्या, मॅक्स फ्रेश घ्या, कुठलं पण पेस्ट जे आहे तर ते घ्यायचं आहे, एखाद्या कपड्यावर घ्यायचं आहे आणि संपूर्ण कपड्याला लावून घेऊन मग आपल्याला त्याने मिक्सर जे आहे तर ते साफ करायचं आहे. आणि मिक्सरचं डीप क्लिनिंग करण्याचं खरं म्हणजे एक कारण आहे. तसा मिक्सर एवढाही काही असा खराब जो आहे तर तो झालेला नव्हता. म्हणजे मी नॉर्मल आपले मसाले वगैरे काढले ना की मिक्सरला लगेच कापड मारून घेते, त्याच्यामुळे मग मिक्सर माझा जास्त खराब काही होत नाही. परंतु हा जो मिक्सर आहे ना तर तो आता ठेवून द्यायचा आहे मला. आणि मला ना खेळ पैठणीचा या ठिकाणी एक नवीन छान असा मस्त बजाज नाही बॉश कंपनीचा बहुतेक तो मिक्सर मला मिळालेला, तर तो आता वापरायला काढायचा होता. तेवढ्यासाठी मग ही सर्व जी काही डीप क्लिनिंग चाललेली आहे तर फक्त तेवढ्यासाठीच. तर हा जो फूड प्रोसेसरचा मिक्सर आहे तर म्हणजे झाले याला 7-8 वर्ष झाले, परंतु ना या मिक्सरला मला थोडा ना खूप प्रॉब्लेम येत होता. एवढा पाहिजे तसं ते मॉडेल काही मला मिळालं नाही आणि भेटला पण नाही लवकर तो मिक्सर. म्हणजे असं त्याला दुकानामध्ये न्यावं लागलं लवकर आणि न खराब वगैरे पण थोडं झाला. दुकानामध्ये नेऊन नेऊन ना रिपेअर करून मी त्याला इतके वर्ष झाले मग वापरत होती. परंतु चला असो, तर तो जो मला मिक्सर मिळालेला आहे तर तो मिक्सर वापरण्यासाठी काढायचा आहे, म्हणून या मिक्सरची जी डीप क्लिनिंग आहे तर ती चालू आहे. तर या ठिकाणी मग कोलगेटने सर्व जो मिक्सर आहे तर तो साफ करत आहे मी. आणि कापड जो आहे तर तो अगोदर असा नॉर्मल ओला करून घेतलेला आहे आणि मग कोलगेटच्या साहाय्याने तो मिक्सर सर्व साफ करून घेतलेला आहे. आणि म्हटलं चालू कंडिशनमध्ये हा पण मिक्सर आहे तर कशाला म्हणजे नाही का विकायचा वगैरे किंवा दुसऱ्यांना देऊन टाकायचा. तर अडली पडलेला हा तो जर खराब झाला तर हा खराब झाला तर तो असा कामात येईल. आणि तो पण मी खेळामध्ये जिंकली होती म्हणून तो मला कामी आला. तर या ठिकाणी मग छान मस्तपैकी जेव्हा कोलगेटने सर्व संपूर्ण पुसून झालं तर कपडा जो आहे तो मी पुन्हा एकदा वॉश करून घेतला आणि पुन्हा एकदा सर्व जे मिक्सर आहे ते क्लीन करून घेतलं. तर या ठिकाणी बघू शकता छान असा पांढरा शुभ्र आपला जो मिक्सर आहे तो निघालेला आहे. कुठलाही मिक्सर असो तर कोलगेटने तुम्ही साफ करा, छान निघून जाईल आणि पांढरा शुभ्र निघेल. मी नेहमी कोलगेटचाच वापर मिक्सर साफ करण्यासाठी वापरत असते.
तर आणि तोसुद्धा व्हिडिओ बघा की त्या व्हिडिओमध्ये मला खेळा पैठणीमध्ये कुठल्या प्रकारचं मिक्सर भेटलेलं आहे, तर त्याची लिंक जी आहे तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. आणि आजचा मिक्सर क्लिनिंगचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर नक्की सांगा. आवडत असतील आपले व्हिडिओ तुम्हाला तर लाईक शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता, छान मस्तपैकी पांढरा शुभ्र असा या ठिकाणी मिक्सर जो आहे तर तो निघालेला आहे. फूड प्रोसेसर मिक्सरविषयीसुद्धा मी तुम्हाला सर्व डीप जी माहिती आहे तर ती एक दिवशी देईल, तर ते संपूर्ण व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि याचेसुद्धा काही काही फ्रीजसारखे पार्ट आहे की ते आपण स्वच्छ हाताने धुवून क्लीन करू शकतो. तर पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.